मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड आंबेवाडी नाक्यावर पावसाचे पाणी साचल्याने वाहन चालकांची तारेवरची कसरत. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड परिसरात पावसाची तुफान फटकेबाजी, त्यामुळे कोलाड आंबेवाडी नाक्यावरील मेन चौकातील दोन्ही बाजूकडील सर्व्हिस रोडवर पावसाचे पाणी साचल्याने पावसामुळे आंबेवाडी बाजारपेठेत जणू पूरस्थिती निर्माण झाल्याचे दुपारी 3 आणि सायंकाळी 6 वाजता पाहावयास मिळाले. तर साचलेल्या पाण्यातून मार्गक्रमण करताना मात्र वाहन चालकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागली. मार्गावरील कोलाड आंबेवाडी येथे मेन चौकात उड्डाण पुलाचे काम सुरू आहे, त्यामुळे वाहने ही सर्व्हिस रोडवरून ये जा करतात. तर मुंबईकडून इंदापूरकडे जाणारी वाहने तसेच इंदापूरहून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहने यांना येथील तटकरे कॉम्प्लेक्स व प्रभाकर हॉटेल समोर भला मोठा खड्डा पडला असल्याने त्या खड्ड्यात भरपूर पाणी साचल्याने वाहन चालकांना तर दुचाकीस्वार यांना मार्ग काढताना मोठी तारेवरची कसरत करावी लागली. तसेच रिक्षा अडकून पडल्याने पदचारी नागरिकांचे तर मोठ्या प्रमाणात प्रचंड हाल झाल्याचे पाहावयास मिळाले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.